मी Rohit Navghne. जरी ह्या विधानसभामध्ये जरी मनसेला मराठी माणसांनी धोका दिला असेल तरी आमच्या राजसाहेबांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा जरी अशा अवस्थेमध्ये असेल, झेंड्यांची अवस्था बघा.
अरे यार, व्हाट यार, तुम्हारा क्या चॉइस है यार?
आमच्या राजसाहेबांची झेंड्याची अवस्था बघा. अरे नालायकांनो, हा राजसाहेबांचा झेंडा आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा आहे. बाळासाहेबांचा मुलगा कोण असेल मला माहीत नाही, पण आमचे राजसाहेबां बाळासाहेबांचे वारस आहेत. हा झेंडा मी घेऊन आज माझ्या गाडी बसतो. हा झेंडा एका बाईकच्या टायरच्या खाली पडला होता. अरे भडव्यांनो, तुम्ही आम्हाला शिकवू नका. आणि मी मन सैनिकांना पण बोलतोय. आता मन सैनिक म्हणजे आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण समाजाचे मराठी लोक असणार. मराठी लोक, अरे एवढे विसरू नका की आमचा राजसाहेबांचा झेंडा एका बाईकच्या खाली पडता कोण उचलत नाही. आज मी माझ्या स्वाभिमानाने माझ्या खांद्यावर ठेवतो. आम्हाला एवढं कमजोर समजू नका. म्हणजे आमची एक पण सीट नाही आली, मनसेची एक पण सीट नाही आली म्हणजे तुम्ही लोक आमचा गैरसमज, म्हणजे आमचा म्हणजे नाही, अरे आपणच आहे मराठी लोक, तुमच्यासारखी नालायक लोक कोणच नाही. तुम्ही एकजूट नाही, तुम्ही एकजूट नाही तर हिंदू एकजूट का होणार? बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. अरे हा तर नारा लक्षात ठेवा. अरे मी दादरमध्ये आहे, प्रभादेवीमध्ये माझं घर आहे इथं. विचार करा, बाकी एरियामध्ये असता तर गोष्ट वेगळी आहे. मी बाकी लोकांची नावं घेत नाही, पण माझा एकच इशारा आहे, रोहिंग्याला रोहिंग्या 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 मुसलमान म्हणजे बांगलादेशी मुसलमान माझ्या एरियामध्ये त्यांना हक्कलणार म्हणजे हक्कलणार. आता बाकी मुसलमानांना इंडियन हिंदुस्थानी इंडियन आणि मराठी मुसलमान यांना राग आला नाही पाहिजे. अरे माझा बॉसच मुसलमान आहे. मी बॉस मुसलमान म्हणून मी काय बोलत नाही, पण बाकी मुसलमान राग नाही आला पाहिजे. हे भडवे पाकिस्तानची गोष्ट वेगळीच. आमच्या देशामध्ये पण अर्धे अर्धे मुसलमान रोहिंग्या मुसलमान म्हणजे हिंदुस्थानी मुसलमान आहेत. त्यांना मी हक्काला म्हणजे हक्कालणार, त्यांच्या गाड्या उलट्या करणार. त्यांच्या गाड्या कसल्या, पालेभाज्या, हे फ्रूट, हे सर्व हे लेबर कंट्रक्टदार, हे सर्व रोहिंग्या मुसलमान आहेत. कामाला बायका पण मुसलमान बांगलादेशी आल्यात आता महाराष्ट्रामध्ये, हे विसरू नका. आणि भरपूर बांगलादेशी बायकांनी चोऱ्या केल्यात, हे आपल्या लोकांना माहीत नाही. मी सांगतोय आणि तुम्हाला लास्ट बोलतोय. मी बांगलादेशींना हक्कलणार म्हणजे हक्कलणार, कारण की मी राजसाहेबांचा मनसैनिक आहे, बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि मी महाराष्ट्र सैनिक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.